नमस्कार, आज आपण बनवणार आहोत वाळलेल्या हरभऱ्याच्या पाल्याची भाजी. ही भाजी बनवण्यासाठी आपण भाजीचा पाला घेतला आहे, तो आता छान पाखडून घेऊयात. भाजीचा पाला पाखडून आपली भाजी चांगली तयार झाली आहे. यामध्ये आता आपल्याला बेसन पीठ टाकायचे आहे. 2 चमचे बेसन पीठ आपण यात छान मिक्स केलेलं आहे. हाताने चांगलं कुस्करून घ्यायचं आणि एकजीव झालं पाहिजे. भाजी आता चांगली मिक्स झाली आहे. ती साईडला ठेवून आपण कढई तापायला ठेवूयात. कढई तापत आहे तोपर्यंत आपण मिक्सरला वाटणाची तयारी करून घेऊयात. मिक्सरमध्ये आपण 4-5 मिरच्या, शेंगदाणे आणि लसूण टाकून ते थोडंसं जाडसर वाटून घेऊयात. मी हे 1 तास आधी डाळ आणि शेंगदाणे भिजत घालून ठेवले होते. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊयात. तेलामध्ये जिरे आणि लसणाची फोडणी द्यायची आहे. जिरे तडतडले की लसूण टाकूयात. लसूण थोडा तळला की आपण यात वाटण टाकूयात. वाटण छान परतलं की यामध्ये आपण थोडीशी हळद टाकून घेऊयात. आता आपण यामध्ये पाणी मिक्स करून घेऊयात. या पाण्याला छान उकळी येऊ देऊ. यामध्ये आपण अंदाजे चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि जी भिजवलेली डाळ आणि शेंगदाणे होते ते यामध्ये शिजायला टाकून देऊयात. आता आपल्या भाजीला उकळी येण्याची वाट बघूयात. भाजीला एक उकळी आली की त्यामध्ये आपल्याला बेसन पीठ आणि जे भाजी मिक्स करून ठेवली होती ते आपल्याला ॲड करायचं आहे. आता आपण ही भाजी ॲड करून घेऊयात. आता आपण 1-2 मिनिट भाजी शिजू देऊयात. भाजी शिजली की तिची थोडीशी घट्टपणा तिला येईल. आता यामध्ये आपण 2 ते 3 चिंचाचे छोटेसे तुकडे टाकून घेऊयात. खूप जास्त चिंच नाही टाकायची, भाजी आंबट होते. 2-3 चिंच टाकली की भाजी मापात होईल. आता यामध्ये आपण एक वाफ काढून घेऊयात. आता आपली भाजी छान शिजली आहे आणि थोडीशी दाटसर पण झाली आहे. तयार आहे आपली भाजी. या भाजीसाठी फक्त 5 ते 10 मिनिट लागतात. खूप पटकन शिजते ही भाजी, 5च मिनिटात शिजते. तयार आहे आपली भाजी. या जेवायला. भाजी कशी वाटली कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.